आपल्या बुलेटिनचा पहिलाच दिवस आहे आणि आज बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पुरोगामी महाराष्ट्रात आरक्षणावरनं सुरू असलेलं रणकंदन आणि त्यावरनं तापलेलं राजकारण बघणार आहोत. आरक्षणावरनं जाती जातीमध्ये संघर्ष होत असतानाच राज ठाकरेंच्या एका विधानावरनं राजकारण तापलं आणि आरक्षणाचं हे द्वंद्व आपल्या सर्वांनाच विचार करायला भाग पाडणार आहे. तर आज आपल्या बुलेटिनमध्ये दुसरी बातमी असेल आर्टिकल 370 बद्दलची. आजची तारीख आहे 5 ऑगस्ट. बरोबर 5 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी मोदी सरकारनं जम्मू काश्मीरमधनं आर्टिकल 370 रद्दबातल केलं होतं. आज 5 वर्षांनी जम्मू काश्मीर राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सुरक्षेच्या पातळ्यांवरती कसं बदलू पाहत आहे याचा खास आढावा आपण घेणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या बुलेटिनला. बातमी तुमच्यासाठी आणि बातमी तुमच्यासोबत. सर्वात आधी चर्चा करूया महाराष्ट्राला पोळणाऱ्या आरक्षणाच्या वादाची.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही.
आरक्षण गेल्या जवळपास 7 ते 8 महिन्यांपासनं महाराष्ट्राचं समाजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा या एकाच प्रश्नाभोवती फिरतंय किंवा एकाच नावाभोवती फिरतंय. मनोज जरांगेंची मराठ्यांसाठी ओबीसीमधनं आरक्षणाची मागणी, त्याला राज्यभरातनं मिळणारं समर्थन आणि ओबीसींकडनं होणारा विरोध, हे सगळ्या घडामोडींचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आज आरक्षणाचा किंवा आरक्षणामुळे होणाऱ्या राजकारणाचा हा विषय पुन्हा नव्यानं तापलाय. ज्या मराठवाड्यामधनं मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचं ऐतिहासिक आंदोलन उभारलं त्याच मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आज होते राज ठाकरे. आणि याच दौऱ्यावर असताना राज ठाकरेंनी आरक्षणाची गरजच काय असा थेट सवाल विचारला आणि आजचा दिवस राज ठाकरेंच्या वक्तव्यामुळे आणि मराठा आंदोलकांनी त्यांना केलेल्या विरोधांमुळे चांगलाच गाजला. धाराशिवमध्ये ज्या हॉटेलवरती राज ठाकरे थांबलेले तिथे अचानक मराठा आंदोलक जाऊन धडकले आणि सुरू झाला राज ठाकरेंच्या वक्तव्याचा विरोध.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, या का होतात?
मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.
तर हेच ते वक्तव्य होतं राज ठाकरेंचं, ज्या विधानानंतर मराठा आंदोलकांनी त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. मराठा आंदोलक कुठे पोहोचले? राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलला पोहोचले, तिथे त्यांनी घेराव घातला. मग या आंदोलकांची भूमिका किंवा त्यांचा आक्रमकपणा पाहून राज ठाकरे सुद्धा त्यांची भेट घेण्यासाठी खाली आले आणि त्यांनी या आंदोलनकर्त्यांना चर्चेचं निमंत्रण दिलं. राज ठाकरेंनी आरक्षणाची गरजच काय असा सवाल विचारल्यानंतर त्याबद्दल manoj jarange patil यांनी सुद्धा त्यांना उत्तर दिलंय. कारण याच जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटीमध्ये जाऊन उपोषणस्थळी भेट घेणाऱ्या नेत्यांमध्ये राज ठाकरे यांचंही नाव होतं.
नाही, डोके कोण फोडतं? त्यांचाच मित्र भडकवतो. त्यांना सांगा म्हणाल, मराठ्यांना काय सांगण्याची आवश्यकता नाही. मराठी फक्त हक्क मागते आणि तुमचा मित्र ज्याला तुम्ही रोज भेटताय सागर बंगल्यावर जाऊन, ते डोके भडकवते. हे मराठ्यांचे नेते जरा विरोधात घातलेत, ओबीसीचे नेते घातलेत, त्यांना थोडं सांगा. मराठ्यांना दोष द्यायचं काम तुम्ही पण नका करू. त्यांच्यावर बोलत बी नाहीत आम्ही. ज्यांना आरक्षणात काही कळतच नाही त्यांना काय बोलावं.
तर या सगळ्यामध्ये महत्त्वाचं विधान कोणतं आहे, महत्त्वाचं वाक्य कुठलं आहे? तर आरक्षणाची गरज काय हे राज ठाकरेंचं विधान. याच वक्तव्यानंतर आपल्याला दोन गोष्टी दिसतात, म्हणजे हे विधान आपण दोन बाजूंनी बघायला हवंय. एक तर राज ठाकरे यांच्या वक्तव्याचं समर्थन करणारे अनेक जण आहेत, तर दुसरीकडे मराठ्यांसाठी ओबीसी आरक्षणाची मागणी करणाऱ्या किंवा ओबीसींमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं अशी मागणी करणाऱ्या जरांगेंच्या पाठीशी सुद्धा लाखोंची गर्दी आपल्याला दिसते. आरक्षणाची भूमिका ठामपणे मांडणारा एक नेता आहे आंतरवाली सराटीमधला, मराठवाड्यामधला, तर दुसरा नेता आहे थेट मुंबईमधला. आरक्षणाची गरज आणि आरक्षणाला होणारा विरोध यातला फरक इथे आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं ठरतंय. आणि त्यासाठी आपल्याला हेही माहीत असायला हवंय की जेव्हा काही विशिष्ट जाती जमातींना किंवा समाजाला आरक्षण द्यायचं ठरलं तेव्हा त्याचा मूळ हेतू नेमका काय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आपल्या संविधानात आरक्षणाची तरतूद केली त्यावेळेला त्यांचा उद्देश काय होता? तर देशामधल्या मागास जातींवरती हजारो वर्षांपासून होत असलेला अन्याय दूर करणं, त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा की संसाधनं आणि साधनांवरती ज्यांचं हजारो वर्ष एक हाती वर्चस्व होतं, म्हणजे ही सगळी साधनं संसाधनं जी एक विशिष्ट जात अनेक वर्ष वापरत होती, ज्यांचं एक हाती वर्चस्व होतं, त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी किंवा त्यांच्याशी बरोबरी साधण्यासाठी मागासवर्गीयांना लेव्हल प्लेइंग फील्ड उपलब्ध करून देणं.
यातला तिसरा मुद्दा, गुणवत्तेच्या आधारावरती समानता सुनिश्चित करण्यासाठी सर्वांना समान पातळीवरती आणलं म्हणजे इक्वल लेवलला आणणं. ज्यांना ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही ते नक्कीच हा प्रश्न विचारू शकतात की आरक्षणाची नेमकी गरज का आहे. पण हाच प्रश्न मी ज्येष्ठ विचारवंत सदानंद मोरे सरांना विचारला तेव्हा मोरे सरांनी काय टिप्पणी केली आहे ती आपण पाहूया.
आरक्षणाची गरज आहे किंवा नाही हे जेव्हा आरक्षणाचा ठराव झाला, जो कायदा झाला, त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे ना. काय स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये की समाजामध्ये जेवढे सगळे लोक असतात त्या सगळ्यांचीच पात्रता एका स्तरावरती नसते, एका लेवलला ते नसतात. म्हणजे आपण ज्याला लेवल प्लेईंग फील्ड वगैरे म्हणतो वगैरे असं नसतं. त्यामुळं ते एकमेकाशी कॉम्पीट नाही करू शकत. ते कधी कॉम्पीट करू शकतील, कधी स्पर्धा होऊ शकेल, खुली स्पर्धा खऱ्या अर्थाने, की ज्यांची किमान पात्रता सारखी असली पाहिजे. मग ते किमान पात्रतेत जो जास्त आहे तो दाखवून देईल आपली जास्त पात्रता आणि तो आपोआप नियुक्त केला जाईल, त्याची निवड होईल. पण एरवी आपल्याला नक्की असं दिसतं की अशा प्रकारची किमान पात्रता असू शकेल अशी आपली समाजरचनाच नाही आहे.
तर या सगळ्या आरक्षणाच्या मुळाशी नेमकं काय, तर आरक्षणाच्या मुळाशी जात आहे. आणि आपल्याकडे खूप सहजपणे किंवा वेळोवेळी म्हटलं जातं की जात नाही ती जात. आणि हाच धागा धरून प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आता आपली भूमिका अगदी ठामपणे मांडायला सुरुवात केलेली आहे.
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडापोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे.
आणि यामध्ये एक इंटरेस्टिंग फॅक्टर आहे जो विचारात घ्यायला हवा किंवा जो हायलाईट व्हायला हवा. कुणबी स्वतःला ओबीसी म्हणत असले तरी ते माळी, वंजारी, लिंगायत, धनगर या ओबीसींपासनं वेगळे राहतात. ओबीसी ही काही जात नाहीये, तर ओबीसी काय आहे, तर ओबीसी विविध जाती समूह आहे. या ओबीसीमध्ये वेगवेगळ्या जाती येतात, जातींचा समूह येतो. नुकत्याच पार पडलेल्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या महाराष्ट्रात जातीचा हाच फॅक्टर किती प्रभावशाली ठरू शकतो याचा अनुभव निकालानंतर भल्या भल्या आणि दिग्गज नेत्यांना आला, उमेदवारांना आला. आणि सध्या महाराष्ट्रात विविध राजकीय नेते असोत किंवा अन्य मंडळी असोत, जातीवरनं दिल्या जाणाऱ्या आरक्षणाबाबत हे सगळेजण जी भूमिका घेतायत, ठामपणे मांडतायत, ती भूमिका पाहून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांना प्रश्न पडतो की जात इतकी महत्त्वाची का बनली, कशी बनली.
तरी प्रवर्ग आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्या प्रवर्गाच्या अंतर्गत दोन चार काय असतील त्या जातीतील, कोणी 300 कोणी काय काय आकडे सांगतायत, पण नुसती एक जात घेतली, होमोजिनियस जात, त्या जातीच्या अंतर्गत पोट जाती आहेत ना, त्यांच्यात रोटी बिटी व्यवहार हो, म्हणजे कदाचित रोटी व्यवहार होतो मला कल्पना आहे, पण बीटी व्यवहार अजूनही होत नाही. आणि याला महाराष्ट्रातली कुठलीही जात जिला पोट जाती ती अपवाद नाही. त्यामुळे नाकाने कांदे कुणीही सोलू नयेत. नाही, जात जात नाही म्हणजे काय, जोपर्यंत लोकांना जातीच्या आधारे फायदे मिळतात तोपर्यंत जात जाणारच नाही, लक्षात घ्या. आणि जातीच्या आधारे फायदे देणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय मागासले पण नष्ट होणार नाही. म्हणजे हे आपण असं याच्यात सापडलेलो आहोत, त्याला डायलेमा म्हणतो आपण. हो, म्हणजे अशी सिच्युएशन आहे आपली की तुम्ही कुठलाही पर्याय स्वीकारा, तुम्हाला त्याच्यातून काहीतरी त्रासच होणार आहे, आणि त्याला इलाज नाही. ही प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया केव्हा पूर्ण होईल सांगता येत नाही मला, परंतु हे असं होणार म्हणजे जात जात नाही अशातला भाग नाही, जाईल ती, पण ती राहावी असं काही लोकांना वाटतं मनापासून. त्याशिवाय त्यांना त्यांचं राजकारण करता येत नाही, त्याशिवाय त्यांना लोक जमवता येत नाहीत. त्यामुळे ते मनातून म्हणणार, बाहेरून कितीही जरी आव्हानला ना त्या जातीचे विरुद्ध आहे, जात गेलीच पाहिजे अमुक आणि तमुक, प्रत्यक्षात मनातून त्यांनी जात जपलेली असते. आणि सगळा समाजाचा व्यवहार जो आहे ना, म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे कुठलीही निवडणूक जाहीर झाली अशी कल्पना करा आपण, किंवा आचारसंहिता लागली, तेव्हा मग चर्चा काय सुरू होती की आता पहिल्यांदा म्हणजे उमेदवार उभा करायचा, मग त्या मतदारसंघाची रचना कशी असते, सगळे लोक मतदारसंघाची रचना सांगताना या जातीचे हे लोक सांगतात, बरोबर. मग पुढची चर्चा सुरू होते की कोण इच्छुक आहे, कोणाला मत देणार, तर मग लोक सांगतात की जर ह्या जातीच्या लोकांना ह्या पक्षाने मत दिलं तर दुसरा पक्ष दुसऱ्या जातीच्या लोकांना मत देईल. म्हणजे हे आपण सगळेच खेळ खेळतोय, हा जात जात हा खेळ जो आहे ना, हे आपण सगळे खेळत आहोत.
तर सध्या महाराष्ट्रात काय चित्र दिसतं किंवा महाराष्ट्रात आपण काय पाहतोय, तर महाराष्ट्रातली सर्वात प्रभावी असलेली जात किंवा सगळ्यात प्रभावी असलेला समाज आज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावरती उतरलाय. आणि आरक्षण हाच त्यांना उन्नतीचा मार्ग का वाटतो? आरक्षण हाच प्रगतीचा मार्ग आहे का? आरक्षण नाही तर मग दुसरा मार्ग कुठला? या प्रश्नाचं उत्तर शोधणं आत्ताच्या घडीला खूप गरजेचं बनलंय, खूप महत्त्वाचं बनलंय. कारण आरक्षणाच्या आणि जातीच्या या सगळ्या गुंत्यामध्ये सामाजिक वीण उसवता कामा नये हे आपण सर्वांनीच लक्षात ठेवायला हवंय. तर आरक्षणाच्या विषयावरती शांततेनं किंवा एकत्रित बसून एकत्रित चर्चा करून काहीतरी तोडगा निघेल हा आशावाद आम्ही व्यक्त करतो. आणि